अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी त्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साही टेळकी ते माहूर अखंडित ही पायी दिंडी जाते आणि या ठिकाणी या सिडको परिसरामध्ये आलेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. महाराज, काय सांगणार याविषयी?
मी श्री संत गोविंदबुवा मठ संस्थान टेळकीचा पुजारी या नात्यानं गेली वीस वर्ष झालं माजी आमदार माननीय रोहिदासरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या जोशी सांगूचे रामरावजी पाटील जोशी यांच्या नेतृत्वात टेळकी ते श्री क्षेत्र माहूरगड पायी दिंडी ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सुरुवात केली आहे. गेली वीस वर्ष झालं सतत अखंड आम्ही ही पायी दिंडी घेऊन माहूरला जात असतो आणि या ठिकाणी दरवर्षी सिडकोमध्ये आमचे वैजनाथ भाऊ देशमुख हे दरवर्षी आमच्या या दिंडीला पंगत देत असतात आणि अत्यंत उत्तम प्रकारे या ठिकाणी ते आमच्या भोजनाची, आमच्या माता माऊलींची, त्यांच्यानंतर पुरुष मंडळीची व्यवस्था करत असतात. आणि कालच वैजनाथ भाऊचा वाढदिवस झाला, त्यामुळं गेल्या वर्षी आम्ही वाढदिवस झाला होता. आम्ही गेल्या वर्षी वैजनाथ भाऊचा वाढदिवस गडावर, माहूर गडावर केक कापून साजरा केला होता. तरी आज योगायोगानं आज कालच वाढदिवस झाला आणि मी माझ्या संत गोविंदबुवा मठ संस्थानतर्फे वैजनाथ भाऊ यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजच आपल्या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय गिरडे साहेब यांनी यावेळी यावेळी येऊन आमच्या पालखीचं पूजन केलं आणि असंच याच्यानंतर सुद्धा आम्हाला असं सहकार्य राहावं अशी मी विनंती करतो. आणि तेरा तारखेला माहूरगडावर मोठी पंगत आहे, तर सर्वांना मी या ठिकाणी निमंत्रण देऊन जातो की कृपया आपण त्या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा, ही एवढी कळकळीची विनंती करून मी थांबतो.
या ठिकाणी कृष्णा पांचाळ देखील आहेत, ते काय सांगणार आपण पांचाळ?
हिंदुत्वाचे विचार सदैव नेहमी तेजस्वी ठेवण्यासाठी जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी जे काम केलं तेच विचाराची एक धारणा घेऊन आमचे सामाजिक कार्यकर्ते श्री वैजनाथ भाऊ देशमुख दरवर्षी जी जी दिंडी आहे टेळकीपासून ते श्री क्षेत्र माहूरगडापर्यंत ते चालते, तिला दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन करतात आणि या महाप्रसादाचं आयोजन करण्यासाठी आणि पूजन करण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय श्री विनय पाटील गिरडे यांच्या हस्ते या दिंडीचं उद्घाटन झाले, आरती झाली, पूजन झालं. तसेच काल वैजनाथ भाऊ देशमुख यांचा काल वाढदिवस झाला, त्यानिमित्त मी वैजनाथ भाऊला आमच्या सर्व शिवसेनेच्या टीमतर्फे आणि सिडको हडकोतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. पुढे येईल पुढच्या काळामध्ये असेच तुम्ही सामाजिक उपक्रम राबत राहो आणि हिंदुत्वाचे विचार तेजोमय ठेवो अशी दत्तप्रभू चरणी प्रार्थना करतो.
आज टेळकी येथून दिंडी निघालेली आहे आणि माहूरला, आणि मी नेहमी या दिंडीच्या दर्शनाला येत असते. तर आज वीस वर्ष झाले दिंडी इथे येते आणि वैजनाथ भाऊ हे या दिंडीला जेवण देतात, ही चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने माझी एकच इच्छा आहे की वैजनाथ भाऊ यावेळेस नगरसेवक व्हावे, हीच माझी हात जोडून विनंती आहे दत्ताशी आणि दिंडीशी. सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर वैजनाथ भाऊ बरोबर नगरसेवक होणार. असा नगरसेवक पाहिजेच. सामाजिक कार्य, राजकीय काही असो, अर्ध्या रात्री जर काम पडलं तर कोणाचंही काम करतात. आमची एवढी इच्छा पूर्ण करावं दत्तात्रयानं, बस.
खरोखर या ठिकाणी दत्तप्रभूचा आशीर्वाद वैजनाथ भाऊ देशमुख यांच्या पाठीशी आहे. या ठिकाणी या पालखीच्या दर्शनासाठी व या पालखीच्या पूजनासाठी या ठिकाणी आपल्या इथे माननीय या नांदेड जिल्ह्याचे शिवसेने जिल्हा अध्यक्ष माननीय विनयभाऊ गिरडे देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा काय सांगणार भाऊ आपण?
गेल्या वीस वर्षापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त टेळकी ते माहूरगड या ठिकाणी, श्री क्षेत्र माहूरगड या ठिकाणी पायी दिंडी जात असते आणि दिंडीची सुरुवात म्हणजे गेल्या वीस वर्षापासून टेळकीहून निघाल्यानंतर सिडको येथे प्रथम पंगत जे ते आमचे मित्र वैजनाथ देशमुख यांच्यातर्फे गेल्या वीस वर्षापासून ही पंगत ठेवण्यात येत आहे. वैजनाथ देशमुख हे सिडको हडको भागातीलच नाही तर नांदेडतील राजकीय नाही तर राजकीय, सामाजिक, धार्मिक सर्वच कार्यक्रमामध्ये पुढाकार घेऊन लोकांच्या सुखदुःखात जाणारे एक चांगले असे कार्यकर्ते, एक भाजपचे एक नेते आहेत आणि आज या ठिकाणी पंगत असल्यामुळे त्यांनी या पंक्तीच्या, या पालखीच्या पूजेसाठी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. निश्चितच मी त्यांच्या त्यांचा सुद्धा काल वाढदिवस झाला, त्यांचा त्यांना सुद्धा दीर्घायुष्य लाभो व ही पंगत त्यांनी अशीच कायम ठेवावी आणि ही दिंडी अशीच वर्षानुवर्ष कायम चालू राहिली तर निश्चितच केवळ वाढदिवसच नाही तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या संकटाची सुद्धा दिंडीच्या मार्फत माहूरगडा येथे तेथे जाऊन महाराष्ट्राचे संकट दूर करण्यासाठी तिथे एक प्रार्थना करण्यात येते. निश्चितच या दिंडीत जाणारे सर्व लोक तसंच त्याचे मुख्य पुजारी या सर्वांना सुद्धा दीर्घायुष्य लाभो एवढी मी यांना ईश्वराने प्रार्थना करतो.
ठिकाणी वैजनाथ भाऊ देशमुख आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. भाऊ, काय सांगणार आपण विषयी?
शिवसेनेचे माजी आमदार सन्माननीय रोहिदासजी चव्हाण यांनी दोन हजार चार रोजी असा संकल्प केला होता की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घ आयुष्य लाभो म्हणून दोन हजार चार पासून ही दिंडी टेळकी ते माहूर पायी दिंडी निघत असते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे गुरु महाराज यांच्या नेतृत्वाखाली ही दिंडी गेल्या वीस वर्षापासून सातत्याने निघत असते. कोरोनाच्या काळात सुद्धा महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये इतका मोठा कोरोनाचा काळ होता, परंतु ह्या दिंडीला स्पेशल परमिशन सन्माननीय आपले माजी खा खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांनी परमिशन काढून दिलं होतं या दिंडीला कुठलाही बाधा येऊ नये म्हणून. फक्त महाराष्ट्रामध्ये एकमेव दिंडी माहूरला या माहूरगडाला टेळकी कोरोनाच्या काळामध्ये गेली होती. आज या दिंडीला संपूर्ण वीस वर्ष झाले. वीस वर्षातून सातत्याने मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक हिंदू धर्माचा पाईक म्हणून या दिंडीची सेवा करण्याचं भाग्य मला लाभते. आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून ह्या दक्षिणचे शिवसेनेचे आमचे मित्र शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते आज पूजन करून दिंडी ह्या ठिकाणून आता जेवण झाल्याच्यानंतर रवाना होणार आहे. या दिंडीला भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशीच पायी दिंडी चालत राहो आणि या दिंडीचा लाभ आम्हाला आम्हाला आशीर्वाद भेटत जावो अशाच पद्धतीची ह्या शुभकामना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सतत या ठिकाणी टेळकी ते माहूर जाणारी या ठिकाणी पायी दिंडी जाते आणि या ठिकाणी सिडको परिसरामध्ये माननीय वैजनाथ भाऊ देशमुख त्यांना अतिशय या ठिकाणी आदराने या ठिकाणी बोलवून या ठिकाणी महापूजा करून या ठिकाणी दिंडीला पंगत देतात आणि ही दिंडी अकरा तारखेला माहूरला पोहोचत आहे आणि त्या ठिकाणी तेरा तारखेला या ठिकाणी पंगत आहे. तरी या ठिकाणी आताच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ज्याला कुणाला शक्य होईल त्यांनी माहूरला जाऊन या पंक्तीचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.